सांगा कोणी वऱ्हाड आलं या वऱ्हाडनी, कोणती वर माय, कोणता वर बाप, कोणते वऱ्हाड, कोणता मंडप, वऱ्हाड नव्हे हे स्वप्नी गे माय. बाप रखमादेवी वरू धरा विठ्ठलाचे पाय. असं आमचं भारूड. मामा वाटी लावायच्या आधी जाऊन बसले काय? कुठे गेले मामा? वाटी लावायला एकदा लेकले हो? कारण मामानं गिरजा वाढवण्यासाठी कमी प्रयत्न केले का? गिरजासाठी कमी खर्च नाही केला बरं का? काय केलं महाराज?
खूप खर्चही केला, प्रयत्नही केले, रात्र खटपट केली.
काय केलं सांगू का? अहो रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून
आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आपल्याकडे टाइम कमी असल्यामुळं प्रत्येकाची माफी मागून दिलगिरी व्यक्त करतो महाराज. कारण ज्यावेळेस तुकाराम महाराज कन्या सासूरला चालली, देवाला सोडून जाता वेळेस एवढं तुकाराम महाराजाला दुःख व्हायचं, मग काय म्हणायचं?
बरोबर, काय म्हणायचं?
कन्या सासुऱ्यासी जाय, कन्या सासुऱ्यासी जाय.
मागे.